रामकृष्ण. बघा, आता आपल्याला एक गोरख चिंचाचं झाड भेटले. तर गोरख चिंचाचे असे कवळी पानं असे इथं. ह्याला आणि फळं नाहीत लागलेले आणि निब्बर पान असे काळं होतं जरा. असं. गोरख चिंच काय म्हणतात, गोरख इमली, असे बरेच नाव आहे त्याला. एकदम ह्याला एक असं भोपळ्यासारखं एक असं विशिष्ट प्रकारचं एक फळ लागतं आणि झाड बघा असं भरपूर मोठं होतं असं असं. तर ह्याच्यामधून गोरख चिंचाचा असा उपयोग होतो की पौर्णिमेला एक चिंच दारात नेऊन बांधायची. वर्षाची वर्षाला एक जर चिंच तुम्ही बांधली तर प्रत्येक वेळेस तुम्हाला काय करायचं, तुम्हाला ह्याचा बुंदा दाखवला तसं.
मग कशाला आहे घालायची असं? गावाकडे लेकरं गेल्यावर काय गरज राहिली?
असं बुंदा आहे ह्याचा.
बायको करते असतात तिकडे.
त्याला फळं लागलेली नाही ह्याला अजून. रामकृष्ण माऊली.